नमस्कार, Lokmat तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नक्की जर पाहिलं तर आज हायकोर्टामध्ये मराठा आंदोलकासंदर्भात एक मोठी जी ती सुनावणी झाली. त्या सुनावणीमध्ये अनेक निर्णय जे ते कोर्टाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत आणि याच संदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत मराठा समाजाचे मुंबईचे समन्वयक वीरेंद्र पवार आणि त्यांची संपूर्ण टीम आहे. नेमकं कोर्टात काय घडलं हे आपण जाणून घेणार आहोत. नेमकं सर, कोर्टात आज काय घडलंय याबद्दल काय सांगाल?
मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही अजून. कोर्टाची ऑर्डर देखील अजून आलेली नाहीये.
पण ज्या पद्धतीने कोर्टाने हा निर्णय दिलेला आहे की कुठेतरी आंदोलकांना मंत्रालय असेल, नरिमन पॉइंट असेल, समुद्र किनारा असेल आणि साऊथ बॉम्बे असेल या ठिकाणाहून हटवण्यात यावं हा निर्णय दिलेला आहे. या निर्णयासंदर्भात काय म्हणाल?
महाराष्ट्राचे नागरिक आहेत, बरोबर आहे, महाराष्ट्राचे नागरिक आहेत, ही राजधानी आहे. आंदोलनस्थळी तो आंदोलक असतो, आंदोलनस्थळी तो आंदोलक असतो. बाहेर जेव्हा जातो तो त्यावेळी तुम्ही सांगू शकत नाही की तो गमछा घालून आला म्हणजे आंदोलकच आला. कोणी गमछा घालून तिथे गेला तर आंदोलन होऊ शकत नाही. आणि माझं म्हणणं एवढंच आहे की अजून आतापर्यंत कुठलीही ऑर्डर आमच्याकडे आली नाही, त्यामुळे कोर्टाच्या कुठल्या आदेशावरती आपण काही बोलणं हे चुकीचं आहे. ती ऑर्डर येऊ द्या, ती ऑर्डर आल्यावरती दादांना आम्ही ब्रीफ करू ती ऑर्डर, आणि त्याच्यावरती दादा स्वतः बोलतील.
पण ज्या पद्धतीने कोर्टाने असे निर्णय सुनावलेले आहेत, एकंदरीत कुठेतरी खडसावलंय मराठ्यांना, या संदर्भात आपल्याला काय वाटतं का? कारण की मनोज जरांगे पाटलांना थेट सांगितलंय, तुम्ही थेट म्हणत आहात तुम्ही कोटी लोक आणाल आणि मुंबईमध्ये कुठेतरी त्याच्यामुळे जनजीवन जे आहे ते अस्तव्यस्त होत आहे, कुठेतरी शाळा कॉलेज बंद पडतील, जी कामावरती जाणारी लोक आहेत त्यांना कामावरती जाता येत नाही असं कुठेतरी म्हणत आहेत. नेमकं काय त्या संदर्भात सांगाल?
नाही नाही, असं म्हणजे तुम्ही जे सांगताय हे महाराष्ट्रातले लोक आहेत ना,
हा हा
ही महाराष्ट्रातली लोक आहेत ना, आणि महाराष्ट्रातले लोक आणणं म्हणजे काय, महाराष्ट्रातच राहत आहेत आणि महाराष्ट्रात फिरतायत, पाकिस्तानातलं नाही ना आलेली माणसं, ही महाराष्ट्रातली माणसं आहेत.
हा
त्यांनी मुंबईतही यायचं नाही असं होऊ शकत नाही ना. मग तसं असेल तर महाराष्ट्र ज्यांनी भरलेली आहे आज, ज्या लोकांमुळे आज महाराष्ट्रामध्ये गर्दी झाली आहे, ही गर्दी कमी करण्यासाठी देखील आदेश उद्या 4 वाजेपर्यंत यायला पाहिजे होता असं
याचिकाकर्त्यांनी असे देखील आरोप केलेत की जे आंदोलक येत आहेत त्यांच्या गाड्यांमध्ये देशी दारू आढळून आलेली.
मला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दल.
पण आपल्याला असं वाटतं की जे आंदोलक येत आहेत ते अशा पद्धतीने कुठे कुठली कृती करत असतील?
मला त्याच्याबद्दल काय माहिती नाही, कारण या ज्या गोष्टी आहेत ना, या आरोपाच्या गोष्टी असतात. आता कुणाबद्दल बोलल्या, कुठल्या व्यक्तीबद्दल बोलल्या, कुठल्या गाडीबद्दल बोलल्या, कुठून, या सर्व गोष्टी असतात. आता प्रत्येकाच्या बद्दल काय बोलायचं आपण?
पण अजूनही मराठा समाज अजूनही ठाम आहे, आरक्षण मिळेपर्यंत मुंबईतून जाणार नाही.
आता बघा, पाऊस येतो याच्यासाठी नवीन छप्परचं काम चालू आहे. ही फॅसिलिटी आम्ही एवढ्यासाठी करतोय की लोक बाहेर फिरतात त्यांना इथे ठेवण्यासाठी. क्रॉस मैदान आम्हाला सकाळी मुंबई पोलिसांना देऊ केलं की गाड्या तिथे लावता येईल याच्यासाठी. अशा प्रकारच्या ज्या पॉसिबल सोयी आहेत त्या आम्ही करतोय.
पण एक स्टेडियम देण्यात आलं होतं काल, मनोज जरांगे पाटलांच्याच माध्यमातून थेट घोषणा करण्यात आली की त्या स्टेडियममध्ये तुम्हाला राहण्यापिण्याची सोय करण्यात येणार आहे, परंतु ते स्टेडियम अजून कुठेतरी सुरू केलं नाही असं आंदोलकांचं म्हणणं आहे. नेमकं काय त्यामध्ये तथ्य आहे या संदर्भात सांगा.
काहीच माहिती नाही.
ते स्टेडियमची परमिशन वगैरे काय असं काय आलं नाही अजून.
अजून काय आलं नाही. मग आंदोलकांनी अजूनही स्वतःची व्यवस्था स्वतःच करावी
स्वतःच करतात ते स्वतःचे. जे काय ज्या दिलेल्या आहेत, ज्या बाकीच्या डेडिकेटेड जागा दिलेल्या आहेत पार्किंगच्या वगैरे, तिकडे व्यवस्थित आंदोलक जातात, ट्रेननी येतात, आंदोलन करतात.
अजून मला आणखीन एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. कोर्टाचे जे आता निर्णय आलेले आहेत ते निर्णय आपण मान्य करणार आहात का?
वाचून घेऊन दे, आतमध्ये कॉपी येऊन दे, वाचतो आणि सांगतो. आणि निर्णय मनोज दादा घेतील, त्यांनी निर्णय घेतला तो सर्वांना मान्य असेल.
पण मराठा आरक्षण मिळेपर्यंत मराठे मुंबईतून हलणार नाहीत अजूनही.
आता नाही, जोपर्यंत मनोज दादा सांगत नाहीत तोपर्यंत कुठलाही नाही. मनोज दादा म्हणतील तसं.
आज पाणी देखील सोडलेलं आहे मनोज दादांनी आणि त्यामध्येच त्यांची तब्येत पण खालावलेली आहे. आता ब्लड टेस्ट करण्यासाठी डॉक्टर आले होते, ते देखील रिपोर्ट घेऊन येणार आहेत. काय वाटतं, सरकार कुठेतरी दुर्लक्ष करतंय का अजून?
तुम्हाला दिसतंय, तुम्ही स्वतः इकडे आहेत, गेले 4 दिवस आमच्या बरोबर आहात. सरकार जे काय करतंय तुम्हाला माहिती आहे. नाही ते आम्हाला काही द्यायचं नाही, कशी आमची अडवणूक करायची समाजाची ते दिसतंय ना, सर्वांना दिसतंय ना.
पण जो समाज आता हात जोडून आरक्षण मागतोय तो जर असंच काही दिवस असेच गेले तर तो समाज कुठेतरी आक्रमकही होऊ शकतो.
आता सरकारला ते हवं असेल त्याला मी काय करू शकत नाही, पण आम्ही तसं काय भूमिका घेणार नाही. मनोज दादांनी सांगितलंय शांततेत यायचं, शांततेत उपोषण करायचं, आरक्षण घ्यायचं आणि शांततेत जायचं.
कोर्टाची ऑर्डर ही संध्याकाळपर्यंत येईल अशी वाटते आपल्याला?
आल्यावरती वाचून तुम्हाला सांगतो ना, मग प्रॉपर प्रेस घेतील. आम्ही टोटल त्याचं सगळं ब्रीफिंग आहे ते मनोज दादा देतील. त्याचे आयोजक संयोजक जे आहेत त्यांच्या नावावर सगळ्या त्या परमिशन.
तरी सरकारकडे एक विनंती काय करायला, अजूनही वेळ गेलेली नाहीये. अजूनही मनोज दादा पण तेच म्हणत आहेत की अजूनही वेळ गेलेली नाहीये. सरकारला विनंती काय करा?
सरकारला विनंती हीच आहे की जे बांधव जे आले आहेत ते महाराष्ट्राचे आहेत आणि प्युअर मराठा समाज आहे आणि महाराष्ट्राचे बांधव आहेत. त्यांना लागणाऱ्या सुविधा ज्या आहेत तुम्ही देत नव्हतात त्या लवकरात लवकर द्या. त्यांचा आक्रोश कमी करायचा असेल. बाकी आरक्षणाची चर्चा ते मनोजदादांबरोबर करतायत, ते करतील आणि निर्णय घेतील. ते आरक्षण द्या, आम्ही जातो घरी.
पण मुंबईत जे सुरू आहे ते योग्य वाटतंय का आपल्याला?
काय ते काय सुरू आहे आरक्षण करणं मागणे आंदोलन.
आंदोलनाची मागणी सुरूच आहे, परंतु आंदोलकांची गर्दी वाढत चालली आहे, त्यामुळे कुठे
म्हणजे तुम्हाला समजायला पाहिजे की मुंबईतले जो आमचा मराठा बाकीचे बांधव आहेत त्यांना वाटलं तर मुंबईतले सडन मराठे म्हणजे मराठे, हा त्यांना ऍक्च्युअल मराठा काय आहे हा संपूर्ण जगाला कळला. तो छत्रपतींचा मावळा जो आहे या महाराष्ट्राचा, हा मावळा आहे तो आणि हा महाराष्ट्र चालवतो. मुंबईतले काही टक्के मराठे किंवा शहरातले मराठे तसं नाही, हा ऍक्च्युअली हा गरजवंत मराठा आहे आणि ते तुमच्याकडे दाद मागायला आले आहेत. तुम्ही सांगतात की मी दिलं, मी दिलं, मी दिलं, पण काय दिलं ते सांगत नाहीत, फक्त पानं पुसायची कामं करतात. तुम्ही सांगता मी दिलं, ह्या अशा गोष्टी करू नका. जे जे राहिलेल्या गोष्टी आहेत त्या त्रुट्या पूर्ण करा. म्हणून दादाशी बोला, ते तुमचं सगळं कामं होऊन जातील ना.
धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. नक्कीच आपण जर पाहिलं तर आज कोर्टामध्ये सुनावणी झाली, त्या सुनावणीमध्ये मोठे निर्णय जे आहेत ते कुठेतरी घेण्यात आलेले आहेत आणि त्याच निर्णयांची ऑर्डर आपण जर पाहिली तर आज संध्याकाळपर्यंत या मराठा समन्वयकांच्या हातात येईल. तेव्हा हे मराठी समन्वयक कुठेतरी मनोज जरांगे पाटलांकडे ही ऑर्डर देतील आणि त्यानंतर नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मनोज जरांगे पाटलांची नेमकी भूमिका काय असेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.